नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज उम महाराष्ट्रातील अकरा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी अर्ज घेण्याचा शेवटचा दिवस होता. त्यात चाळीस धाराशिव लोकसभा मतदारसंघातून पस्तीसपैकी चार उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. त्यात प्र प्रमुख नाव हे विक्र आमदार विक्रम वसंतराव काळे हे आहे. त्यामुळं आता या मतदारसंघात एकतीस उमेदवार हे निवडणूक रिंगणात राहिलेले आहे. त्यामुळं साहजिकच दोन E V E V M machine प्रत्येक मतदान केंद्रावर लागणार आहे. दरम्यानच्या काळात परवा तेवीस तारखेपासून आई तुळजाभवानी आणि आई येडेश्वरी देवीची यात्रेला यात्रेला प्रारंभ होईल, कारण तेवीसला पौर्णिमा आहे. या दिवशी येरमाळा येथे संध्याकाळी देवीच्या छबिनेची मिरवणूक निघेल आणि चोवीस तारखेला पालखी येडेश्वरी मंदिराहून येरमाळा गावाकडे प्रस्थान करेल आणि या दिवशी या यात्रेतील प्रमुख असा कार्यक्रम म्हणजे चुनखडी वेचण्याचा, तो चुनखडी वेचण्याच्या मैदानावर पार पडेल आणि मग तिथून पालखी अमराईत जाऊन पुढं सत्तावीस तारखेपर्यंत तिथेच असेल. <clears throat> या यात्रेत यात्रेसाठी महाराष्ट्र धाराशिव जिल्ह्याच्या आसपास जिल्ह्यातील आणि धाराशिव संपूर्ण धाराशिव जिल्हा पण आणि कर्नाटक आंध्रमधून भाविक येत असतात. ऐन प्र प्रचाराला गती येताच ही यात्रा असल्यामुळे हे एका दृष्टीनं उमेदवारांना धाराशिव लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांना प्रचारासाठी एक पर्वणीच आहे आणि दुसरं त्यांच्या गावोगावी जाऊन त्यांच्या घरी जाऊन भेटी देण्याच्या कार्यक्रमात थोडा अडथळा पण येणार हे नक्की आहे. याचबरोबर पुढं <clears throat> एक मेपासून तेरच्या संत <clears throat> Goroba काकाची आणि सोनाऱ्या सोनारीच्या <clears throat> भैरवनाथाची यात्रा असणार आहे. इथं भैरवनाथ यात्रेला तर खास करून औसा, उमरगा, भालकी आणि सोलापूर जिल्ह्यातील काही गावातून मोठ्या प्रमाणावर भा भाविक येत असतात. ही यात्रा सहा मेपर्यंत चालेल. तेरची यात्रा ही एक तारखेला सुरू होईल. तीन तारखेला यात्रेचा महत्त्वाचा दिवस असेल आणि ही यात्रा साधारणतः पाच किंवा सहा मेला संपेल. या यात्रेकाळात या तिन्ही ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी होती.
विविध ठिकाणाहून भाविक इथे येत असतात आणि दर्शन घेत असतात. आणि हा काळ तसं पाहिला तर चाळीस धाराशिव लोकसभा मतदारसंघातील प्रमुख उमेदवारांना प्रचारासाठी सुवर्ण काळ असणार आहे. कारण न काही करता आपोआपच इथं लोक येतात आणि मग त्या त्यांच्या त्यांच्या भेटीगाठी, त्यांना नमस्कार चमत्कार आणि मी कसा योग्य उमेदवार आहे हे त्यांना पटवून देण्यात पण इथे योग्य अशी संधी मिळणार आहे. पण त्याचबरोबर जे त्यांचे गावोगावी डोर टू डोर प्रचार करणारी प्रचाराची फळी आहे त्यांना मात्र अनेक घरातील मंडळी सगळी यात्रेला गेल्याची दिसल्यामुळं थोडी अडचण होईल, पण त्या अडचणीवर पण मात करत हे प्रचारक प्रचार करतच राहतील. या तिन्ही यात्रा महाराष्ट्रात सर्वदूर लोकप्रिय आहेत आणि सर्व दूरून भाविक इथे येत असतात. त्यामुळे या यात्रा काळात या भाविकांची गैरसोय होऊ नये ही खबरदारी प्रशासनानं घ्यावी लागणार आहे आणि प्रशासन ती घेईल हेही तेवढंच खरं. प्रशासनाने तिन्ही तिन्ही म्हणजे चारी जिल्ह्यातील चारही ठिकाणच्या यात्रेसाठी सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि या प्रयत्नांना यश येतं, त्यात भाविक खुश होतात की नाही हे यात्रेनंतर आपल्याला कळेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.